फायनली दर्शन झालंय आमचं बाप्पाजवळ. आणि काल काय काय
काय आहे?
मी उतूला फिरवतोय आज पार्ला, अंधेरी फिरलो, आज पार्ल्याला आलोय. ओ गाडी आणलीत, गाडीचं काहीच नव्हतं, पीओसी नव्हती म्हणून आता पीओसी काढली. पीओसीचे झाले पन्नास.
ह्या कॉलेजला तू दोन तीन वर्ष टाइमपास केलेला दिसतोय.
कोण म्हणतं मला बारीक व्हायचंय?
कोण म्हणतं?
दे मला दे बटर.
हम्म.
आणि बटर बिटर फुल आणलेले आहे, स्टॉक सध्या भरलेला आहे आपल्या घरी नव्हतं. जेवणाचं टायमिंग झालंय आणि उतूने बनवले छोले. कलर तर एक नंबर आला त्यांना. भाकरी, छोले आणि भाकरी, एक दोन भाकरी आणि छोले. तुम्ही पण जेवायला या. चाललो आहे, कुठे चाललो आहे? आम्ही चाललो आहे गणपती बघायला. अं, कोणते जे आम्हाला मिळणार ते, बट आमचं डेस्टि एकदम फायनल डेस्टिनेशन हे जुहू आहे. जुहू चौपाटीला जायचं आहे. नंतर मग आम्ही कुठे बघू, जिथेकडे गणपती असतील तिकडे आम्ही उतरू. नाव तो तू बघा एकदम ओ ऐकत नाही. चला भेट, आपण जाऊया आता आपल्या बाईकवर. ओ गाडी आणलीत, गाडीचं काहीच नव्हतं, पीओसी नव्हती म्हणून आता पीओसी काढली. पीओसीचे झाले पन्नास आणि आम्ही फिरतोय, गणपती बघण्यासाठी आलोय मी आणि उतू. तू तर हिरोईन झाले आज. <laughs> तर चला आपण जाऊया आता साकीनाक्याला जातोय. असेच कोणते कोणते गणपती आपल्याला रस्त्यात मिळतील म्हणजे तिथे आपण पाया पडू आणि पुढे जाऊ. साकीनाका पुढेच आहे ना एकदम लास्ट किती? चला पाच मिनिटावरती साकीनाका आहे, आपण जाऊया साकीनाक्याला. आलोय ओ एम जी, साकीनाक्याचं विघ्नहर्ता म्हणून आहे. खूप मोठी आहे ना.
साकी नाक्याचा महागणपती.
मोफत आहे, कोणाला यायचं असेल तर येऊ शकता दर्शनासाठी. त्याचबरोबर चहा पण घेऊन जा.
तर आम्ही आलो तो साकीनाक्याचा महागणपती, जो सर्वात उंच मूर्ती आहे मुंबईमध्ये.
मुंबईमधला
छान आहे डेकोर, मस्त वाटतंय मूर्ती ना.
धोतराज रूपी
हो, साकीनाक्याचा गणपती पाहिलात आम्ही, महागणपती. आणि आता आम्ही चाललोय दुसरीकडे.
दुसरीकडे
बघ दाखवतो तुम्हाला अजून एक गणपती. आतापर्यंत आपण किती पाहिले? तीन ना?
तीन.
तीन गणपती पाहिले. चला आता दुसऱ्या गणपतीकडे.
आणि कुठला काय?
लवकर जाऊया, गाडी रोडवरती. गणपती बाप्पा मोरया. भारी आहे ना, मस्त गणपतीची मूर्ती आहे आपली. हो चल जाऊया आपण.
हा बाळमित्र सार्वजनिक
हो बाळमित्र
कोलडोंगरी, पस्तीसावं वर्ष यांचं. ह्या कॉलेजला तू दोन तीन वर्ष टाइमपास केलेला दिसतोय. हाच ना तो? ना खरं बोल. ही स्कूल आहे, कॉलेजच आहे.
डहाणूकर
लहानकर
पाडून घेतला विद्यालय.
काय आहे?
मी उतूला फिरवतोय आज पार्ला, अंधेरी फिरलो, आज पार्ल्याला आलोय. पार्ल्याला सगळे कॉलेजेस दाखवतोय. आता स्टेशनला आहे आणि हा दीनानाथ ना- नाट्यगृह आहे, दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह आहे ना, तिथे आणले. कारण कधी एनी म्हणजे असं असेल काय तर डायरेक्ट सांगितलं ओके दीनानाथ, तर ही डायरेक्ट येईल, म्हणून तिला मी दाखवायला आणलंय आज.
माझा इर्ला, माझा कुर्ला आहे की इर्ला आहे?
इर्ला इर्ला शॉपिंग सेंटर आहे.
इर्ला म्हणजे शॉपिंग सेंटर आहे. अच्छा, आता आम्ही शॉपिंग सेंटरला जातोय.
कसलं भारी भारी कुर्तीज लागले. सगळ्यांपासून आहे, लहानपासून मोठ्यांपर्यंत. आणि ट्राफिक पण आहे. एकच नंबर ना, सॉलिड, मस्त मस्त.
ह्याला इर्ला बोलतात, ह्याला इर्ला बोलतात.
हा, ह्याला इर्ला बोलतात, इर्लेचा शॉपिंग सेंटर.
आज यहाँ से
आजाद नगर, अपना आजाद नगर का नहीं है राजा. हाँ हाँ, आगे जाएंगे ना, यू टर्न मारो, लेफ्ट मारो, फिर आगे जाओ, लेफ्ट लेफ्ट मारो, सीधा जाओ, आगे यू टर्न है, यू टर्न मारो, लेफ्ट मारो, आगे फर्स्ट लेफ्ट आएगा ना, वो लेफ्ट मारो.
सीधा जाऊ अभी. ओके.
हाँ, यू टर्न करके लेफ्ट.
अंधेरीचा राजा बघायला जातोय आता.
कुठे आले?
अंधेरीचा महाराजा.
अंधेरीचा राजा. आम्ही आता अंधेरीला आहोत, अंधेरी वेस्टला. आणि जो आझादनगरला अंधेरीचा राजा म्हणून आहे त्या उत्सवामध्ये आलो आहे. लाईन खूप आहे, म्हणजे आम्ही इथे उभे आहेत आता मेन गेटवरती आहोत आणि राजा तिकडे आहे. सो अर्धा तास तरी पण जाईलच लाईन मध्ये ना.
हो. लाईन.
<laughs> नशीब पाऊस नाहीये, पाऊस असता तर पूर्ण चिखल झालं असतं. काय बोलते होतो आहोत तो
हम्म.
कंटाळले ना? मग असे वाटतंय कंटाळले. नाही कंटाळली ना? बाग तू तर गाडीवरच बसली होती, थोडी चालवत होती.
तरी पण बसवत होता.
काल
चलो भाई चलो, कंटाळा आला.
काय काय चलो भाई चलो, कंटाळा आया क्या? आए तो हो यार,
मस्त आहे, राजवाडा टाईप केलंय ना.
हो आतमध्ये
महाल, महाल केलंय, महाल.
राजा आहे ना म्हणून महाल. खूप टायमानंतर आलो आम्ही लोक, फायनली आम्ही आलो आतमध्ये.
गणपती बाप्पा.
बघा या या ना, तुम्हाला बघतोय ना आज तुम्ही दो- बऱ्याच दिवसांनी दिसला.
चला, फायनली अंधेरीचा राजा दर्शन झालंय आणि आता आम्ही चाललोय बाहेर. बाहेर जाण्यासाठी गर्दी आहे. हो हो चला, चांगलं वाटलं. हा हो, चांगलं वाटलं ना. खाली आमचं दर्शन झालंय आणि आम्ही आता चाललोय चार बंगल्याला. ती शपथ, पूर्ण लाईन बाहेर आले आणि आम्ही आतमध्ये होतो तेव्हा नव्हतो.
हम्म, मग आपली बरी होती.
बरं झालं लवकर आलो होतो आम्ही. जेवढं लेट लेट तेवढं तेवढं लाईन लाईन.
लाईन.
चल जाऊया. आता इथे अंधेरीचा सम्राट जो चार बंगल्याला आहे आणि इथे सुद्धा लाईनच आहे. त्यांचं पन्नासवं वर्ष आहे. नाव तो
लाईन सगळीकडे लाईन.
हो, सगळीकडे लाईन.
नशीब मला वाटलं अजून वाकडी तिकडी आहे.
<laughs> नाही, इथूनच सरळच आहे. बोट छाटल्यात. ओ गणपती बाप्पा मोरया. तो अंधेरीचा सम्राट पाहिलात, आता आपण तिकडे जाऊया. चार चार बंगल्याचा राजा.
चार बंगल्याचा राजा बघायला.
गर्दी खूप आहे. लाईन बघा, इथेच बाहेरच लाईन आहे. आणि ह्या मूर्तीसाठीच आम्ही आलो होतो, ह्या गणपती बाप्पासाठीच आलो होतो.
हो, ज्याच्यासाठी आलो होतो ते हेच आहे.
चप्पल घेते.
वा, फायनली दर्शन झालंय आमचं बाप्पाजवळ. आणि मस्त आहे ना मूर्ती. चार बंगल्याचा राजा नाहीये आता. आता डायरेक्ट हात पाठवतात ते लोक. चलो जाऊया.
पोटू पोटू कुणाचा पोटू, कुणाचा पोटू झाला असेल.
फोटो, फक्त फोटो, बाकी काय नाही. <laughs> आणि झालं आमचं चार बंगल्या राजाचं. आणि जाऊया आता. हा फोटो बघा काय किती क्लिअर आहे, क्लास आहे.
माझी माणसं डायरेक्ट जाऊ दे.
हा
माझी माणसं डायरेक्ट जाऊ दे.
हो, चला, आमचं आता गणपती बाप्पाचं दर्शन झालंय. आता घरी जाऊया आपण. घरी जाऊन नंतर मग तिकडे परती पण जायचंय. ते संध्याकाळी ते पिनू बिनू असेल आमच्यासोबत.
मजा आली.
मजा आली ना आज? तू पूर्ण अंधेरी फिरली बोलते हो. तू का आली होती एवढी लांब?
हो, प्रदक्षिणा कधीच नाही.
कधीच नव्हती ना. आज तू अंधेरीला फिरली पूर्ण. अंधेरी पारला सगळ्या गोष्टी आज तुला दाखवल्या.
हो.
साकी नाक्यापर्यंत, वर्सोव्यापर्यंत आलो आम्ही. म्हणजे त्या टोकातून ह्या टोकात आलो आज. <laughs> चल जाऊया आता आपण. गणपती बघून आल्यानंतर उतूला लागले भूक. सो आम्ही काय खाल्लं? पाणीपुरी खाल्ली ना. पाणीपुरी खातोय आणि शेवपुरी. आम्ही आता नागरदास रोडला आहोत. चांगली आहे ना?
मस्त, घेऊया का अजून एक?
<laughs> उतूने तीन प्लेट खाल्ले तरी तिचा पोट नाही भरणार आहे, ते माहिती आहे. सो आम्ही शेवपुरी खातोय आता. कसं वाटलं गणपती बघून? भारी मस्त वाटलं ना?
मस्त वाट.
मजा आली ना? शेवपुरी आता पाणीपुरी झाल्यानंतर खा. चांगली आहे, चांगली आहे थोडी, मस्त वाटते. आम्ही नॉर्मली इथेच खातो पाणीपुरी कधी जर खायची झाली तर. आणि उतूला लागले तिखट.
हाँ सेठ जी, एक मीडियम था, एक मीडियम.